धुळे शहरात पहिल्यांदा एकाच ठिकाणी 6 ते 7 फुटाचे 2 अजगर आढळून आले. उत्तर महाराष्ट्र सर्पमित्र टीमच्या एका सर्पमित्राला रात्री फोन आला की चितोड रोड जवळ असलेल्या पुलाच्या बाजूला स्थानिक नागरिकांना अजगर दिसला व त्यांनी तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधला, परंतु त्या ठिकाणी एक अजगर नसून चक्क एकाच ठिकाणी भले मोठाले 2 अजगर आढळून आले. दरम्यान सर्पमित्रांच्या संपूर्ण टीमनं त्या ठिकाणी येऊन त्या दोघी अजगरांना सुरक्षितरित्या पकडून काही तासातच वन्यजीव अधिवासात सोडण्यात आले. दरम्यान सर्पमित्रांनी आवाहन केलं की पावसाळ्याचे दिवस सुरू असताना मानवी वस्तीत अनेक साप आढळतात, कोणीही त्यांना न मारता तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधा असं आवाहन करण्यात आलंय. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
मी आकाश सोनवणे. आमच्या काही उत्तर महाराष्ट्र सर्पमित्राच्या टीममधून एका सर्पमित्राला कॉल आला होता की एका ठिकाणी रात्री सायंकाळी दोन अजगर, अचानक दोन अजगर शहरी भागात पहिल्यांदा आढळून आले. तर त्या ठिकाणी आमची पूर्ण टीम तात्काळ हजर झाली आणि दोघं अजगरांना सुरक्षितरित्या पकडून नैसर्गिक आदिवासात सोडून त्याला जीवदान दिलं आहे आम्ही. आणि कुठेही तुम्हाला अजगर किंवा इतर साप आढळला तर तात्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधा. कोणीही सापाला मारू नका, ही नम्र विनंती.